हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. गुड मॉर्निंग म्हणजे माझे आंघोळ बिंघोळ होईपर्यंत, सगळा नाश्ता होईपर्यंत 12 वाजलेत. आता मी स्वयंपाकाचं बघते. आज सकाळी मेथीचे ठेपले केलेले, पण मला वेळ नव्हता, घाई होती जायची मग माझ्या मुलाची, म्हणून मी पटापट पटापट स्वतःच करून घेतले. मी ते मेथीचे ठेपले केले. असंच चहाला, चहाबरोबरच खाल्ले आम्ही लोकांनी. असं नाश्ता झाला. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. म्हटलं चला थोडा व्हिडिओ काढूया. आता आंघोळ पिंघोळ सगळं झालं, तर म्हटलं जरासं चहा घेते आणि आहे म्हणून थोडंसं त्यांना दिला आणि थोडंसं आहे मी ठेवला होता मला. म्हटलं आंघोळ केल्यावर एक घोट घेईन, तो चहा घेते. आणि ते मी डाळ धुतले. आता डाळ डायरेक्टच घालणार आहे. डाळ धुवून 10 मिनटं ठेवली ना की डाळ चांगली होते. म्हणून मी आता तिला ना असे धुवून थोडी 5-10 मिनटं अशी भिजत ठेवते, अशी थोडा वेळ तयारी होईपर्यंत, आणि डायरेक्ट घालते. फोडणीला घाला काय करा ती झंझट ठेवतच नाही. उशीर झाला की डायरेक्ट घालते मी डाळ. तर म्हटलं जरासं चहा घेते पहिला आणि स्वयंपाकाला लागते. स्वयंपाकाला म्हणजे काय, हे मंडे सोमवार आहे, काहीतरी आपलं ससादच वरण भात आणि कोथिंबीरच्या वड्या केलेल्या परवा मी, तर त्यातल्या आहेत. बघू आता भाजीचं, बघू काय करायचं ते. भाजीचा खूप मोठा कंटाळा येतो, काय करायची रोज, काय करायची. डाळ भात तर आमच्या रोज रोज तर डाळ भात असतोच. कालच फक्त मी खिचडी केलेली, तर ह्या लोकांना बिर्याणी केली, मला खिचडी केली. नाही तर आमच्याकडे रोज डाळ भात असतो. खाणार तरी काय, रोज डाळ भात आमचा हा झालाच पाहिजे, अशी आमच्याकडे हेच आहे, पद्धतच आहे, सवयच आहे, पद्धत नाही सवयच आहे. आणि तुम्हाला माहिती आहे मालवणी लोकांना खूप डाळ भात लागतो, भात खूप खातात. असं माझाच मुलगा बोलतो कधी कधी कंटाळून, मला फक्त डाळ भात दे, म्हणजे अशी सवय आहे त्या लोकांना. आता मी मस्तपैकी चहा घेते गरम, थोडासाच घेतला आहे, अगदी अगदी कपाला एकदम जरासा होता तो. ह्यांना दिला ना, ह्यांना केलेला ना परत त्यातला घेतला. म्हटलं मस्त अशी चहा पिते आणि मग डाळ भिजत ठेवलेला की डायरेक्ट डाळ भात करून घेते. आणि 4-5च चपात्या भाजाव्या लागतील. आम्ही कशी भाकरी काय नॉनव्हेज असेल किंवा काय चांगली अशी रस्स्यावाली भाजी असेल तर भाकरी भाजते, नाही तर सहसा आम्ही सकाळच्या चपात्याच भाजतो, रात्रीची भाकरी भाजतो अशी. रोज सकाळची सहसा भाकरी नसतेच आमच्याकडे. तर चला गॅलरीत चला चहा प्यायला. गॅलरीत ना ऊन येतो ना, त्याच्यामुळे ना व्हिडिओ असं चांगला दिसत नाही, म्हणून मी सहसा उभी नाही राहत. खूप ऊन येतो आमच्याकडे. हे बघा किती ऊन आहे बघा बाहेर. 12 वाजता एवढा ऊन आला आहे ना की भरपूर आला आहे बाहेर असा. तर म्हटलं आणि मी चहा घेऊन आले, पण असं उन्हात बसायला खूप छान आहे, पण कधी ते आपल्याला तेवढा वेळ नसतो, म्हणून असं मी हे करत नाही.
मस्त चहा झालेला आहे. आमच्याकडे कसं त्यांना आमच्याकडे असे पराठे बिराठे ठेपले विपले केले ना की चहा पाहिजे, चटणी बिटणी नको. माझ्या मुलाला चटणी लागते, पण मी केलीच नाही आज. म्हटलं प्रत्येकाला कुठे वेगवेगळं करणार. आणि माझं मिक्सरचं छोटं भांडं आहे ना, जरा खराब झालं आहे. मोठ्या भांड्यात जराशी चटणी होत नाही, अशी गोल गोल फिरते. मग मी करायचा प्रश्नच सुटला नाही. त्याला म्हटलं दही घे पाहिजे तर त्यांनी असेच गोल गोल रोल करून खाऊन टाकले. <laughs> म्हटलं जाऊ दे तिकडे. असं खालचं बघा एकदम परिसर खूप छान दिसते. आणि हे माझं झाड बघा, तुम्हाला दिसतंय या फुलाचं, हे बघा छान आलंय, असं मस्त झालंय झाड. म्हणजे ते साईबाबा मंदिर आहे ना जवळ, तर 12ला आरती चालू होते, त्याचा आवाज येतोय चांगला. म्हणजे ते समोर फुल गार्डन आहे, खूप भरपूर असं म्हणजे गार्डन नाही असं म्हणजे ग्राउंड बनवत आहेत, ग्राउंड. हे बघा समोर, अगदी समोर ग्राउंड बनवायचं काम चालू आहे. मग नंतर तर एवढा आवाज येईल ना काय विचारू नका बिल्डिंगच्या समोर. मस्त पूर्ण झाडी बिडी होती, सगळं मोकळं केलं त्या लोकांनी. हे बघा तिकडे पूर्ण तुम्हाला दिसत असेल, पूर्ण समोर पूर्ण ग्राउंड हे केलंय. किती माती आणि किती चिखल होता तिथे, तर ह्या लोकांनी, गावाल्या लोकांनी सगळं साफसफाई केली, त्याच्यात भर टाकून आता तुम्हाला वाटतं खेळायचा ग्राउंड करतील. चला आतमध्ये जाते. तुम्हाला माझी झाडं होत नाही हो माझ्याकडे ना, एवढ्या वर उंच पण 13व्या माळा पण उंदीर येतात, झाडं होतच नाही. जरा काय लावलात ना, मी मध्ये मेथी खूप छान आलेली माझी, सगळे खाऊन गेले. खाऊन म्हणजे तोडून बिडून टाकतात. आता हे झाड किती दिवसांनी झालं, हे बघा, हे झाड मग दिसतंय, खूप दिवसांनी झालं ते झाड असं. हे बघ असं आता त्याला आत्ता आता जरा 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 फुलं यायला लागलेत, नाहीतर काहीच ठेवत नाही जरासं. नाहीतर जागा खूप आहे पण झाडं लावायला हे नाही. मला जास्त चहाचा शौक नाही आहे, कारण का मी सकाळी घेते, एकदा उठल्यानंतर कोरा चहा घेते, नंतर मग मी नाश्त्याबरोबर मी ना रोज चहा चपाती खाते. आमच्याकडे सकाळी चपात्या होतात, मग सहसा मी घेत नाही. पण त्यांना मी आता परत केली ना तर म्हटलं एक घोट आहे तर आपण घ्यावा, नाही तर मी चहाचा संध्याकाळची तर कधीतरी करत पण नाही मी चहा. चहाचा शौक नाही आहे मला, त्रास होतो. चला घरात उन्हात काही व्हिडिओ दिसत पण नाही बरोबर.
आमची छोटी रियांशी गेले मामाकडे. आज 4 दिवस झाले, सुट्टी आहे ना, तिची मम्मा आणि ती. याच्यामुळे काय घरात कोणच नसतं, म्हणून माझं काम मदत अगदी 12 वाजता स्वयंपाक करणं, हे करणं, थोडंसं गरम गरम करतो आणि हे करतो. संध्याकाळी 4च चपात्या लाटतो आणि सोडून देते. कोणाला करणार उगाच शिळं पण मी ठेवत नाही कधी सहसा. तर मी चांगली डाळ बीळ करते, तिखट डाळ करणार आहे. मग थोडंसं राईस लावते, भात, आणि मग कारण लवकर करून घेते पटापट पटापट. आता तर सगळ्यांनी मेथीचे ठेपले खाल्ले, पराठा टाईप केलेले ते. आता बघू चपातीचं, तरी पण ह्यांना आम्ही देत नाही ना भात, मग त्यांना थोडासा भात करावाच लागेल. चला मी आता स्वयंपाकाला लागते, 12 वाजले. चला बाय बाय.